शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय देखील राज्य सरकारकडून पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात या व्हिडिओमध्ये कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच कापूस, कांदा, सोयाबीन या पिकांचे बाजारभाव व अनेक अपडेट पाहणार आहोत. त्या सर्व बातम्या पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याची पीक विमा, नुकसान भरपाईचे अपडेट सर्वात आधी देखील पाहायला मिळेल. तर चला पाहूयात बातम्या. शेतकरी मित्रांनो, खुशखबर आहे. बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम सरकारकडून पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी मार्च दोन हजार तेवीस पासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये इतकी रक्कम डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात आलेली आहे. थेट खात्यात रक्कम आल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तसेच ही रक्कम जी आहे ती पाच जिल्ह्यांपेक्षा अधिक जिल्ह्यात वाटप सुरू होत असल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, लासलगाव समितीत कांद्याचे लिलाव पाडले बंद, कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा झाले आक्रमक. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लासलगाव या ठिकाणी कांद्याचे लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडलेले आहेत. शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं चित्र दिसून येते. भाव दोन हजारांनी पडले, तूर विकायची की घरीच ठेवायची, भाव पाडण्याची परंपरा कायम, तूर डाळ आयात केल्याची आर्थिक कोंडी, तुरीचे भाव दोन हजारांनी पडलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर दरात काल पण घसरण. कोल्हापुरातील सोळा हजार शेतकरी महापूर अतिवृष्टीने झालेल्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत, लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी. मात्र जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची वाटप होणार आहे ते व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाची बातमी, सोयाबीन खरेदीला राज्य सरकार मुदतवाढ देणार, मुख्यमंत्री फडणवीसांचे प्रशासनाला तातडीचे निर्देश. आमदार महाले यांनी ही माहिती दिलेली असून सोयाबीन खरेदीला आता राज्य सरकार मुदतवाढ देते. सोयाबीन उत्पादक असाल तर अपडेट शेवटपर्यंत पहा. इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. बुडापासून ते शेंड्यापर्यंत भरघोस शेंगा व तीन ते साडेतीन फुटापर्यंत झाडाची हाईट असून तिथपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा पाहायला मिळत आहेत. तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली. महत्त्वाचे अपडेट, कांदा चाळीची संख्या वाढवा, उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांची देखील ही माहिती पाहायला मिळत आहे. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारणीला देखील वेग येणार आहे. सोयाबीन खरेदीसाठी आता कायमस्वरूपी व्यवस्था करा असं देखील स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हटले.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. आता सध्या स्थितीला आतापर्यंत नैसर्गिक मदतीसाठी सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांची मदत अखेर राज्य सरकारकडून मंजूर केलेली आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर दहापेक्षा अधिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आलेली असून पहिल्या क्रमांकावरती अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचा समावेश आहे. दुसऱ्या क्रमांकावरती नाशिक जिल्हा या ठिकाणी देखील वाटप सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. त्यातली त्यात पुढील क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर बीड जिल्हा देखील आहे. बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईचे वाटप झालेले आहे व काही ठिकाणी वाटप देखील पाहायला मिळत आहे. तसेच पुढील क्रमांकाचा एक जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यात देखील सर्वात जास्त रक्कम आतापर्यंत नुकसान भरपाईची वाटप केलेली आहे. तब्बल सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांची मदत मिळालेली आहे. अजून इतर जिल्ह्यांचे अपडेट याच व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये आहे. आवकेचा विचार केला तर पाच हजार तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे. सध्या स्थितीला पुणे या बाजार समितीमध्ये आवकेमध्ये घसरण झालेली असून दरात देखील घसरण आहे. पाच हजाराहून कांद्याचे दर दोन हजार सहाशे रुपयांपर्यंत आल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत मोठी वाढ. सर्वात महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी तुम्हाला अडचण येईल. सोळा टक्के पिकांची ऑनलाईन नोंदणी शेतकरी रस सध्या जर पाहायला गेलं तर स्तरावर पंधरा जानेवारीपर्यंत मुदत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गाव नमुना बारावर नोंद होईल अशी माहिती देखील येत आहे. लवकरात लवकर ई पीक पाहणी करा, जेणेकरून पीक विम्याची रक्कम पुढच्या वेळेस नुकसान काही झाले तर तुम्हाला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हावी की नाही ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. त्यातले त्या सध्या जर पाहायला गेलं तर तेलंगणामध्ये शेतकऱ्यांना आता एकरी बारा हजार रुपयांची मदत मिळत आहे. ती मदत महाराष्ट्रामध्ये देखील वाटप करायला पाहिजे का नाही ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता, जेणेकरून राज्य सरकारपर्यंत जर ही अपडेट गेले तर काही ना काही निर्णय देखील होऊ शकतो. तसेच पुढील महत्त्वाचे अपडेट आहे, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची अखेर मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण होत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेली आहे. सध्या स्थितीला यादीमध्ये धुळे क्रमांकाचा धुळे जिल्ह्याचा समावेश असून धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सर्वात महत्त्वाची बातमी, कापसाच्या बाजारभावामुळे शेतकरी मेटाकुटीला, हमीभावापेक्षाही कमी बाजारभाव मिळत आहे. देशातील बाजारामध्ये सध्या कापसाचे बाजारभाव दबावत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेला पुरवठा आणि कमी मागणी याचा दबाव बाजारावर दिसत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाच्या दरात घसरण सुरू असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज.
सर्वात महत्त्वाची अपडेट, सोयाबीनला कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी चार हजार एकशे सत्तर रुपयांचा दर मिळत आहे. कालच्या तुलनेत आज वीस रुपयांची घसरण झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपयांचा. तसेच आवकेचा विचार केला तर आवकी सहा हजार दोनशे दहा क्विंटलपर्यंत आलेली आहे. सोयाबीनला किती रुपयांचा दर मिळावा ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला दरामध्ये घसरण. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेबाबतची अपडेट आहे. कुटुंबातील एकालाच पीएम किसान योजनेचा आता लाभ मिळणार, अनेकांचा आता पत्ता कट होणार आहे. त्यातली त्या शेतकऱ्यांना आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. जर सध्या पाहायला गेलं तर आता फेब्रुवारीच्या सुरुवातीला किंवा फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये याचे वितरण केले जाऊ शकते अशी बातमी येत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, आता विहिरींसाठी शेतकऱ्यांना मिळणार तब्बल चार लाख रुपये. शेतकरी मित्रांनो, याचा नक्कीच फायदा घ्या, कारण की राज्य सरकारची सर्वात दिलासा देणारी योजना आहे. सध्या स्थितीला शेतात सिंचनासाठी आता सोयीसुविधा देखील होणार आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. आता विहिरींसाठी जर पाहायला गेलं तर तब्बल चार लाख रुपयांचे अनुदान. केंद्राच्या परिपत्रकामुळे मिळणार पीक विमा तुटपुंजा. सध्या स्थितीला कैलास पाटील यांचा दावा, कंपनी हिताचे धोरण सरकार राबवित असल्याचा देखील आरोप, तरीही कंपनी तीनशे कोटीने नफ्यात असल्याचं दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. कोणता जिल्हा आहे ते पाहणार आहोत. हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून नवीन योजनाची तुम्हाला अपेक्षा आहे का? नवीन योजना कोणती यावी ते देखील कमेंट करून मत कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामात झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के प्रमाणे केवळ दोनशे साठ कोटी रुपये पडणार आहेत. मागील वर्षी देखील कमी रक्कम आलेली होती. लवकरात लवकर आता मोठ्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. तूर मोजणीला अनागोंदी, खामगाव बाजार समितीवर शेतकऱ्यांचा रोष. तुरीचा हंगाम सुरू झालेला आहे. त्यातली त्यात आता खामगाव बाजार समितीत जिल्ह्यातील विविध भागातून तुरीची आवक देखील होत आहे. सध्याचा जर विचार केला तर तूर मोजणीत अनागोंदी दिसून येत असल्याचं चित्र आहे. खामगाव बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा रोष आहे. तुरीच्या दरात अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली नसल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या घसरण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा नुकसान भरपाईची अपडेट तुमच्या जिल्ह्याची देखील पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवू शकता व इतर शेतकऱ्यांकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटींची पीक नुकसान भरपाई अखेर मंजूर झाली असल्याची माहिती मिळत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत पाच लाख तीस हजार पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत वितरित करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. मकरंद पाटील यांनी माहिती दिल्यानुसार त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे पस्तीस कोटी रुपयांची आतापर्यंतची नुकसान भरपाई जमा केली. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती प्रांतांची राज्य शासन संवेदनशील आहे असं देखील ते म्हटलेले आहेत. पुढे चालून देखील मदत मिळणार. कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची अपडेट. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथे एका जाहीर कार्यक्रमात आपण आपल्या भाषणात कधीच कर्जमाफीबद्दल बोललो नसल्याचं म्हटलेले आहे. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकले का असं देखील म्हटलेले आहे. यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे, कारण की महायुतीने तर कर्जमाफीचे आश्वासन दिलेले आहे, मात्र अजित पवार असं का म्हटले असा देखील प्रश्न आता उपस्थित होत चाललेला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत, जे काही शेतकऱ्यांना वचन दिले आहे ते पूर्ण होईल. सर्वात महत्त्वाची बातमी, पालकमंत्री वाटपाचा घोळ दोन दिवसात संपणार, मुंडेंवर कारवाईबाबत कोणीच बोलले नाही ना बावनकुळे यांचे संकेत. सध्या जर पाहायला गेलं तर पालकमंत्री वाटपाचा घोळ हा दोन दिवसातच संपणार आहे असं देखील बावनकुळे म्हटलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर मुंडेंवर कारवाईबाबत अजून देखील कोणी म्हटलं नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. राजकारणातील महत्त्वाचे अपडेट. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतमालाच्या दरात अखेर घसरणच. सध्या पाहायला गेलं तर तुरीचा दर सहा हजार रुपये ते सात हजार आठशे रुपयांनी कोसळला. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सोयाबीन तीन हजार चारशे ते चार हजार शंभर रुपयांपर्यंत आलेले आहे. शेतमालाच्या दरामध्ये ही घसरण होत चाललेली आहे. कमीत कमी सोयाबीनला पाच हजाराच्या पुढे भाव मिळावा. सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता ही अपडेट शेवटपर्यंत बघा. आता या व्हिडिओमध्ये कांदा, कापूस, सोयाबीन सर्व पिकांचे बाजारभाव पाहिले. तसेच आपण जे म्हटलं होतं पीक विम्याची अपडेट पाहणार ती पाहिली, नुकसान भरपाईची बातमी पाहिली व आता एक शेवटची व महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भात. राज्यामध्ये आता पावसाची जास्त शक्यता नाही, मात्र हलका पाऊस झालाच तर होईल, ते म्हणजे मध्य महाराष्ट्रात, अन्यथा ढगाळ वातावरणच राज्यात राहणार आहे. इतर कोणत्याही ठिकाणी जोरदार मुसळधार गारपीट पाऊस नाही, हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.